हाय फ्रेंड, मी आहे तुमची छकुली. हिला ओळखताय का सगळीजण? ही आहे आपली दिदी. मम्मी हिला बुंगी म्हणते, सगळी दिदी म्हणतात पण मम्मी बुंगी म्हणते. आणि बघा, आत्ता आम्ही सगळ्यांनी दाती घासलं. ते आहे नाण्या, त्याचं खरं नाव आदर्श आहे. आम्ही दात घासून बसलो, इथं दातही घासलं, बसलो, घरात गेलो. आणि आम्हाला काय खायचं होतं तिथे?
काय? हा, सफरचंद.
सफरचंद, स्ट्रॉबेरी नाही ग, स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी नाही, स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉ इकडे बघ, आली ती वरडत बघा. इकडं सान्या, नन्या, कावी. इकडं असं आपल्या सुनमाचं घर, ही टमटम आहे बंद पडक.
बोलायचं.
ही पूर्ण तिकडं पाण्याची टाकी, सुनमाची ती स्कूटर. कावे सर ग, कावे सर की स्कूटर दाखव. ती सुनमाची स्कूटर आहे जुनी आहे ना ग. हे आहे आपल्या नानी दीदीची सायकल. बाय तर जा की मग तू एकटाच. आणि इथं दीदीला सफरचंद खाऊ वाटल्यात, पण कावी काय सफरचंद खाऊ द्याय नाही.
आंघोळ केल्यावर.
हा, आंघोळ केल्यावर जा की कर तू मग. कावीने दात बी नाहीत घासला अजून आणि चालू झालंय तिचं आंघोळ केल्या आंघोळ केल्या. आहे का नाही ग तिथे? तिकडे सुनमावा थांबली या आणि इकडं बसली दिदी. दीदीला लय काय काय खाऊ वाटले. काय काय खाऊ वाटले तिथे?
सफरचंद, टोमेली.
अजून?
संत्री.
अजून?
मोसंबी.
अजून?
मँगो. Mango juice.
Mango juice काय असतं? मँगो ज्यूस म्हणजे काय असतं?
आंबा.
आंबा म्हणजे मँगो ज्यूस म्हणजे काय असतं? आणि ज्यूस म्हणजे ज्यूस, मँगो म्हणजे आंबा, ज्यूस म्हणजे?
ज्यूस म्हणजे
काय ज्यूस म्हणजे?
मला
नुसतं खायचं म्हणायचं. फ्रुटी प्यायची म्हण. काय प्यायची?
फ्रुटी.
फ्रुटी नाही ग, फ्रुटी.
फ्रुटी.
फ्रुटीच म्हणते अजून बी.
फ्रुटी.
फ्रुटी पाहिजे. तुझं नाव सांग.
माझं नाव ईश्वरी आदिवासी सरवते.
आंघोळ केली का ईश्वरी?
नाही.
का?
तुझं नाव कुठं आहे ईश्वरी? तुझं तर नाव सृष्टी आहे. सृष्टी आणि ईश्वरी एकच असतं.
होय. अयो, माझं बी साक्षी आणि छकुली एकच असन मग, है का नाही? बघा आपली बुंगी पारुशी कशी दिसती या माकडाच्या पिल्लावानी.
म्हण, आम्हाला सपोर्ट करा म्हण.
आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
अजून अजून काय करायचंय?
कमेंट करा.
कमेंट नाही ग, कमेंट.
कमेंट.
ती बी करा, शेअर करा.
शेअर करा.
आपल्या दीदीला इंग्लिश लय भारी बोलता येते, है का नाही दीदी? रात्री बोलत होती, छू गावाहून खजी आलो, है का नाही? भूताची वाचा येते दीदीला, पाड पाठायचं दे म्हण ग बेचा पाडा.
बे बे दोन चार, बे तीन सहा.
बेत्री.
बे बे चौक आठ, बे पंचे 10, बे सहा बारा, बे सत्ते 14, बे अठ्ठे 6, बे नऊ 17, बे अठरा, बे नव्वे 20.
बे पंचे? 92 92.
92.
किती 92? नाही नाही, तुला येत आहे का रे?
आठ.
92 8.
हा.
आणि 92?
20.
आठ मध्येच 20 आलं का मध्येच आठ आले?
<laughs> मला येते तर पाड 12 पर्यंत.
म्हण 13चा मग.
अय, 12 पर्यंत पाठायचं.
म्हण की 12चा.
बारके बार, बार 24, बार त्रिक 36, बार चौक 48, बारा पाचशे 60, बार सक 72, बारा सात 84, बारा अठ्ठे 60, बारा बार थांबा पहिल्यापासून.
हा, येतच नाही तुला ठोकळ्या.
येत आहे पण चुकतंय.
आपल्या दीदीचा पाडा बरोबर आला का चुकला, कमेंट मध्ये नक्की सांगा. तुला नाही विचारलं तर ही सुनमाच्या इकडचा परिसर आहे बघा, लय हिरवं हिरवं गार आहे पूर्ण. तिकडं सुनमाचं जुनं घर आहे टमटमच्या तिकडं. आणि हो का, इथं ना आधी आम्ही राहत होतो.
नाही देत.
हो का, आत्ताशी आणले कावीनी ऍपल. आणि सन्या तर अभ्यास करा नाही काय नाही, नुसतं सायकल घेऊन खेळायला लागलाय.
नाही लागत ती.
तर बाय.